आज जे छोटा पाकिस्तान आहे आपला नई जिंदगी, या नई जिंदगीमध्ये तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आदरणीय बाळासाहेब इथं आलेले आहेत. बाळासाहेबांना निवडून आणण्यासाठी, प्रचंड बहुमते निवडून आणण्यासाठी सुशीलकुमार शिंदे टकले आणि जय सिद्धेश्वर महाराज तुमचे डिपॉझिट जप्त करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. बंधूंनो, आज जर बघितलं की बाळासाहेब महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडी केलेली आहे. वंचित आघाडीच्या माध्यमातून आदरणीय ओवैसी साहेब आणि बाळासाहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडीच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणत असताना ज्यावेळी 48 जागा डिक्लेअर केल्या, पहिली जागा बारामतीचे डिक्लेअर केले, डिक्लेअर केल्यामुळे बारामतीचा म्हमद्या शरद पवार घाबरला. आता माझं काय खरं नाही, बाळासाहेब माझ्या इकडे विरोधात टाकलेले आहेत. सुशील कुमार शिंदेच्या विरोधात बाळासाहेब स्वतः म्हणले मी इथं वरते आहेत. सुशील कुमार शिंदेला तर जुलाबच लागले. सुशील कुमार शिंदेची चड्डी दिल्ली झाली. आम्ही बघितलं सुशील कुमार शिंदेची जाहीर सभा कुठं आहे काय बघा म्हणलो. त्यांचे कार्यकर्ते म्हणाले, अहो दादा काय सांगू सुशील कुमार शिंदेचे हाल, त्याचे टाकीचे छातीचे टाके टक्के छातीचे धडधड जडवायला लागलेले आहे. मग ते सध्या ते पळून मुंबईच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट झाले आहेत बंधूंनो. म्हणून आम्ही 2014 सालाला जे काँग्रेस बाळासाहेब म्हणतात हे बीजेपी सरकार चोर आहे, त्यापेक्षा महाचोर काँग्रेस पक्ष आहे. म्हणून आम्ही 2014 सालाला काँग्रेस चोर पक्षामुळे बीजेपी सरकारला जे चौकीदार चोर आम्हाला खोटे आदेश दिला की तुमच्या खात्याला 15-15 लाख रुपये टाकतो, रोजगाराला काम देतो, रोजगार सुशील बेकरला काम देतो, अशा भूल तापा करून सत्तेवर आला. या आरामखोराने आमची तुमची आमची दिशाभूल करून जातीवाद वाट काढला. पण आले तर आले, गप बसत नाहीत. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमान दिला, भारतीय घटना दिली, या निवडून आलेल्या संसद लोकसभेमध्ये काय म्हणतात, बाबासाहेबांनी लिहिलेली घटना आम्ही बदलो. अरे आरामखोर, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पानाला जर हात लावला तर तुमच्या पिछड्यावर आम्ही गोळ्या घातल्याशिवाय तुम्हाला. बाळासाहेबांनी विनंती करतो, बाळासाहेब हे भाजप शिवसेना सरकार आल्यापासून तौफिकभाई पहलवान बी त्यांचं वजन बी कम झालंय, माझंही वजन कम झालेलं आहे, दलिताचं वजन कम झालंय, मुसलमानचं वजन कम झालेलं आहे. काय झालं सांगा बरं? आपलं जे खाद्य आहे, आवडतं खाद्य, ते बंद मिळीच नाही कुठं. पहिले लोक वाघाला घाबरत होते, आता गायला घाबरायला.
वाघ आला वाघ आला म्हणत माणूस घरात खिडक्या बंद जातात, आता गाय आले गायच्या आजूबाजूला जातात. कारण जातीवादी लोक दलित समाजाला, मुस्लिम समाजाला टार्गेट करून या देशामध्ये संविधान बदलण्याचं काम करतायत. आता जर बघितलं आपण, बाळासाहेब वंचित आघाडीचे जर फॉर्म भरला, सुशीलकुमार शिंदेने भरलं फॉर्म, जय सिद्धेश्वर महाराजांनी भरलं काम. जय सिद्धेश्वर महाराज कुठल्या कुठल्या माळा बिळा कवड्या बिवड्या गळ्यात गळ्यात घेऊन आला. अरे टाकल्या सुशीलकुमार शिंदे काय घेऊन आला? शंकर भगवानला घेऊन आला, पार्वतीला घेऊन आला, अजून कुठल्या जंगलातले साधू संतांना फॉर्म भरून घेऊन आला. पण बाळासाहेब कुणाच्या बापाला भेट नाही. बाळासाहेबांच्या मागे दलित मुस्लिम समाज लाखोच्या लोकांनी फॉर्म भरत आले, कारण बाळासाहेबांच्या पाठीमागे निळा झेंडा होता आणि हिरवा झेंडा होता. तुम्ही बघा, तुम्ही चॅनलला बघा, पेपरला बघितला, बाळासाहेब कशाले साधे आले, तोफिकभाई पलवान, पलवानच्या गाडीवर फॉर्म भरायला आले. कोणाच्या बापाला भिले का? का तर सोलापूरचा वा ठाण्या वाघ एम पक्षा शहर अध्यक्ष तोफिकभाई पलवान गाडी चालवत होते. म्हणून बाळासाहेब म्हणलं, बरं पलवान तुम्ही गाडी चालवा, मी तुमच्या पाठीमागे कोणाच्या बापाने भेट नाही.